नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी इंग्रजी या विषयाच्या बोर्ड परीक्षेतील टाईम मॅनेजमेंट कशा प्रकारे करायचं याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण Marathi त्याचबरोबर अर्थशास्त्र या विषयांच्या टाईम मॅनेजमेंटवरती देखील व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते देखील व्हिडिओ पाहायला विसरू नका. इंग्रजी विषयाचं टाईम मॅनेजमेंट करणं तसं पाहिलं तर फार गरजेचं आहे, कारण या बोर्ड परीक्षेमध्ये इंग्रजी विषयाच्या प्रश्नपत्रिकेत बरेचसे उतारे दिलेले असतात आणि आपल्याला इंग्रजी जास्त लवकर समजत नाही. त्यामुळे आपण उतारा वाचण्यामध्ये आणि उतार्यातले प्रश्न शोधण्यामध्ये बराचसा वेळ निघून जातो आणि लक्षात येत नाही की आपल्याला किती वेळ या ठिकाणी गेलेला आहे. त्यामुळे मॅनेजमेंट टाईमचं करणं फार गरजेचं आहे. जर मॅनेजमेंट झालं नाही तर मग काही येणारे प्रश्न शेवटचे आपल्याला कव्हर करायला वेळ पुरत नाही. तर त्यासाठी हे टाईम मॅनेजमेंट आपण पाहून घेऊया कशा पद्धतीने आपल्याला टाईम मॅनेजमेंट करायचं आहे. तर सुरुवातीला ही कृतीपत्रिका असल्याने आपण विचार करतो या ठिकाणी भाग प्रश्न किंवा कृती कोणत्या नंबरची आहे, त्यानंतर सेक्शन कोणता आहे तोही आपण विचारात घेऊयात. त्यानंतर त्या सेक्शनवरती किंवा कृतीवरती कोणते क्वेश्चन्स आहेत, मार्क किती आहेत त्या क्वेश्चनला, त्यानुसार टाईम किती द्यायचा आणि टोटल त्या एका कृतीसाठी किती टाईम लागेल. आणि एक महत्त्वाचा शेवटचा मुद्दा आपण ॲड करतो तो वॉच टाईम म्हणजे घड्याळी वेळ आपण या ठिकाणी विचारात घेणार आहोत. तर पहा, सुरुवात करूयात क्वेश्चन 1 किंवा जी कृती आहे पहिली, त्या कृती 1पासून. कृती 1 ही सेक्शन 1वरती डिपेंड आहे. त्याच्यात सीन उतारे म्हणजे आपल्या पाठातले, आपल्या पुस्तकातले उतारे या ठिकाणी येतात, त्यावरती आधारित ही कृती सुरुवातीची असते. तर इथं ॲक्टिव्हिटी ज्या आहेत, ॲक्टिव्हिटी बेस असतं. तर A6 activity ज्या आहेत त्या पूर्णपणे ह्या आपल्या उतार्यावरती अवलंबून असणाऱ्या ॲक्टिव्हिटी आहेत. त्या टोटल 6 ॲक्टिव्हिटीसाठी 12 मार्क आहेत. A1, A2, A3 असे A6पर्यंत ॲक्टिव्हिटी आहेत, त्याचा 12 मार्क आहेत. तर ह्या 12 मार्काच्या प्रश्नासाठी आपल्याला 24 मिनिटाचा वेळ द्यायचा आहे. 24 मिनिटापर्यंत ह्या सगळ्या कृती आपल्या सॉल्व्ह झाल्या पाहिजेत. म्हणजे एका एका कृतीसाठी 2-2 मिनिट आपल्याला वेळ द्यावा लागेल असा विचार करूयात आणि डबल वेळ देऊयात गुणांच्या, म्हणजे 24 मिनिटामध्ये हा प्रश्न तुमचा सॉल्व्ह होईल. त्यानंतर बी ॲक्टिव्हिटी आहे, त्यामध्ये B1 आणि B2 अशा दोन ॲक्टिव्हिटी डिवाईड आहेत. B1 ॲक्टिव्हिटीमध्ये पहा, do as direct म्हणजे काही ग्रामरचा पार्ट वगैरे किंवा एखाद्या गोष्ट त्या ठिकाणी दिली असते, ते 3 मार्काचे प्रश्न आहेत. तर 3 मार्कासाठी आपण 6 मिनिटाचा वेळ ह्या ठिकाणी देऊयात. डबल मी वेळ सांगितले तुम्हाला देण्यासाठी. आणि B2 activity जे आहेत त्यामध्ये एक सेंटेन्स असतं, त्यामध्ये एरर असतो, तो एरर आपल्याला स्पॉट the error आणि करेक्ट the sentence अशा प्रकारे जो प्रश्न आहे तो या ठिकाणी विचारात घ्यायचा आहे. यासाठी 1 मार्क आहे, एकच सेंटेन्स आणि ते सेंटेन्स आपल्याला सोडवायचे. तर या सेंटेन्ससाठी 2 मिनिटाचा वेळ देऊयात, कारण तुम्हाला एरर चूक काय कळली त्या वाक्यातली की तो करेक्ट करून फक्त लिहायचे, म्हणून 2 मिनिटामध्ये ते सेंटेन्स तुमचं कवर होऊन जाईल. तर असा टोटल हा जो पहिला प्रश्न आहे तो 32 मिनिटामध्ये आपल्याला कवर करायचा आणि 32 मिनिटामध्ये तो कवर होईल. म्हणजे 11 वाजता तुम्ही पेपर ॲक्युरेट टाईमला सुरू करणार आहेत 11 वाजता, तर 11 वाजून 32 मिनिटापर्यंत तुम्हाला ही पहिली कृती सॉल्व करायची आहे आणि ती पहिली कृती या ठिकाणी कंप्लीट झाली पाहिजे. यानंतर नेक्स्ट दुसरी कृती आहे, क्वेश्चन 2 म्हणूयात आपण त्याला. यामध्ये अनसीन पॅसेज असतो की जो आपल्या पुस्तकातला नाही आहे, नवीनच एक उतारा आपल्याला या ठिकाणी दिलेला असतो. त्यामध्येही सेम प्रश्नांचे फॉर्मॅट आहेत. A1 to A6 अशा ॲक्टिव्हिटी आहेत. या ॲक्टिव्हिटीच्या प्रश्नांनाही 12 मार्क आहेत. तर 12 मार्कांना मी सांगितलं की मग डबल वेळ दिला तर 24 मिनिटामध्ये तुमचे हे पहिल्या ॲक्टिव्हिटी कवर झाल्या पाहिजेत. बी क्वेश्चन जो आहे यामध्ये तो समरी रायटिंगचा आहे. त्याच अनसीन पॅसेजची आपल्याला समरी लिहायची असते. तर समरीसाठी काही मुद्दे वगैरे दिलेले असतात, त्यामुळे समरी लिहायला फार काही वेळ जाणार नाही. 3 मार्क आहेत आणि जरी वेळ जास्त जाणार असेल तुमचा तरी पण मार्क 3च असल्याने फार वेळ त्याला देऊ नका. जे मुद्दे आहेत, जे पॉईंट आहे, त्या पॉईंटच्या आधारे तुम्हाला ही वाक्यरचना त्या उतार्यातल्या घेऊन समरी कंप्लीट करता येऊ शकते. तर ती समरी कंप्लीट करा. 3 मार्क आहे तर 6 मिनिटाचा वेळ आपण त्यासाठी द्यावा.
यानंतर सी माइंड मॅपिंगची एक कृती आहे. त्यामध्ये विषय समजला तुम्हाला तर त्या विषयावरती माइंड मॅप तयार करता येतो. थोडासा विचार करण्याची गरज आहे. त्यामुळे <clears throat> 3 मार्काचा प्रश्न असल्याने आपण यालाही डबल टायमिंग देऊयात, वेळ देऊयात. 6 मिनिटामध्ये माइंड मॅपिंगचा प्रश्नही कंप्लीट झाला पाहिजे. 2 मिनिट विचार करायला वेळ द्या आणि 4 मिनिटामध्ये तो लिहून काढा. अशा प्रकारे तुमचा हा क्वेश्चन देखील कंप्लीट होईल. यालाही तुम्हाला 36 मिनिट वेळ लागणार आहे, कारण 18 मार्काचा प्रश्न हा टोटल होतो. तर 11 वाजून 32 मिनिटांनी तुम्ही हा प्रश्न सुरू केला असेल आता सोडवायला, तर 12 वाजून 8 मिनिटापर्यंत तुमचा हा प्रश्न कव्हर झालेला असेल. यानंतर नेक्स्ट पुढची कृती पाहूयात. पुढची कृती आहे क्वेश्चन 3, सेकंड सेक्शन आहे पोएट्रीवरती आधारित असलेला. एक पाठांवरती आधारित असलेले 2 क्वेश्चन झाले. तिसरा क्वेश्चन कवितेंवरती आधारित असलेला आहे. यामध्ये सुरुवातीला ए उपप्रश्न आहे, त्यामध्ये ॲक्टिव्हिटी बेस्ड सीन एक्स्ट्रॅक्ट जे असतात ते दिले जातात आणि त्यावरती प्रश्न असतात. हे प्रश्न 10 गुणांचे असतात. तर यासाठी आपण डबल वेळ देऊयात, टायमिंग देऊयात. तर 20 मिनिटामध्ये तुम्ही हे कवितेचे ए ॲक्टिव्हिटी कवर करायची. त्यानंतर बी हा उपप्रश्न आहे कवितेमध्ये, ॲप्रिशिएशन लिहायला येतं बा. तर ॲप्रिशिएशन जे आहे तो प्रश्न आहे 4 गुणांचा. तर त्यासाठी आपण डबल वेळ म्हणजे 8 मिनिटाचा वेळ देऊयात. पण ॲप्रिशिएशन आहे, मुद्दे दिलेले असतात आणि ते सगळं लिहायचं असतं. बरेचसे मुद्दे ह्यामध्ये असल्यामुळे आपण थोडंसं मी 2 मिनिट एक्स्ट्रा दिलेले आहेत ह्या घटकासाठी. 10 मिनिट वेळ तुम्ही ह्या ॲप्रिशिएशनसाठी द्यायचा आहे. म्हणजे एकूण 30 मिनिटामध्ये तुमची ह्या पोएट्रीचा क्वेश्चन क्लिअर झाला पाहिजे. 12 वाजून 8 मिनिटांनी आपण हा प्रश्न सुरू केला असेल तर 12 वाजून 38 मिनिटापर्यंत हा प्रश्न तुमचा कंप्लीट होईल. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न तो आहे क्वेश्चन नंबर 4, कृती 4. ही कृती 4 रायटिंग स्किलवरती तिसऱ्या सेक्शनवरती डिपेंड आहे. यामध्ये पहिला क्वेश्चन जो एमध्ये दिलेला आहे त्यामध्ये ड्राफ्टिंग मॅसेज, ग्रुप डिस्कशन आणि SOPचा जो प्रश्न आहे त्यापैकी एक कुठला तरी सोडवायचा आहे. आणि मला वाटते सर्व विद्यार्थ्यांनी तयारी जी आहे ती ड्राफ्ट मॅसेजची केलेली असणार आहे. तर त्या ड्राफ्ट मॅसेजवरती 4 मार्काचा प्रश्न आहे. व्यवस्थित ते समजून घ्यायला, ते व्यवस्थित मांडायला आणि तयार करायला थोडा वेळ लागेल तुम्हाला. तर डबल नाही, मी थोडं 2-2 मिनिट याच्यासाठी एक्स्ट्रा देणार आहे, कारण हे तुम्हाला विचार करून लिहायचं आहे. विचार करण्यासाठी 2 मिनिट आपण एक्स्ट्रा ह्या प्रश्नामध्ये देऊयात. तर पहा, 10 मिनिटाचा वेळ ह्या प्रश्नासाठी दिलेला आहे मी. बीमध्ये ईमेल रायटिंग आहे, रिपोर्ट रायटिंग आहे किंवा इंटरव्ह्यूचे क्वेश्चन लिहायचे आहेत. तर इंटरव्ह्यू क्वेश्चन देखील एक 8 एक क्वेश्चन त्यामध्ये क्रिएट करायला सांगतात. तर 4 गुणांचाच प्रश्न आहे, यालाही आपण थोडंसं व्यवस्थित प्रश्न लिहिण्यासाठी 10 मिनिटाचा वेळ देऊया. सी स्पीच किंवा कम्पेअरिंग एक्सपान्स ऑफ आयडिया हा जो क्वेश्चन आहे, यामधला एक कोणता तरी प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचा असतो. इथं थोडासा विचार करावा लागतो पुन्हा. तर ह्यासाठी 4 गुण आहेत, तरी पण आपण वेळ मात्र 10 मिनिटाचाच देणार आहोत. म्हणजे क्वेश्चन 4मध्ये आपण सर्वच प्रश्नांना जवळपास 10 मिनिटाचा वेळ देणार आहोत. एक डी क्वेश्चन आहे, यामध्ये रिव्ह्यू विचारला जातो, फिल्म रिव्ह्यू असतं, बुक रिव्ह्यू असतो, तर त्यापैकी कुठला तरी रिव्ह्यू तुम्ही लिहू शकता किंवा मग ब्लॉग किंवा अपील आहे, त्यापैकी तुम्ही करून जो तयारी करून आलेला क्वेश्चन आहे तो तुम्ही या ठिकाणी सॉल्व करायला घेऊ शकता. हाही क्वेश्चन 4 मार्कासाठी आहे, पण आपण याला वेळ देणार आहोत 10 मिनिटाचा. म्हणजे रायटिंग स्किलला थोडासा जास्त वेळ 10 मिनिटाचा मी एक्स्ट्रा ठेवलेला आहे, कारण हे तुम्हाला चांगले गुण मिळवून देणारे प्रश्न आहेत. पाठांतर असेल तर याहीपेक्षा कमी वेळेमध्ये तुमचे हे प्रश्न सॉल्व्ह होतील. आणि आधीच्या प्रश्नात जर तुमचं काही अनकम्प्लीट असेल तर इथं जर वेळ वाचवला तुम्ही तर ते पाठीमागचे प्रश्नही तुम्हाला जाऊन कव्हर करता येतील ह्या 40 मिनिटाच्या दरम्यान. म्हणजे आता पहा, 12 वाजून 38 मिनिटांनी तुमचा हा प्रश्न सुरू झाला तर 1 वाजून 18 मिनिटापर्यंत तुमचा प्रश्न चौथा 1 वाजून 18 मिनिटापर्यंत हा प्रश्न तुमचा पूर्ण व्हायला हवा. यानंतर नेक्स्ट पुढची क्वेश्चन आहे क्वेश्चन 5. हा चौथ्या विभागावरती अवलंबून असलेला प्रश्न आहे नॉवेलचा. तर यामध्ये देखील ॲक्टिव्हिटी आहेत. पहिली ॲक्टिव्हिटी ऑन नॉवेल च्या 2 ॲक्टिव्हिटी यामध्ये दिलेल्या असतात, पण ह्या ऑब्जेक्टिव्ह टाईप आहेत, म्हणजे इथं फारसा काही विचार करायचा नाही, पर्याय दिलेले असतात, पर्यायांमधून तुम्हाला उत्तरं शोधून लिहायचे. वाचला की उत्तर येत असेल तर डायरेक्ट उत्तर तुम्हाला समोर कळतं, हेच उत्तर आहे आणि ते उत्तर तुम्ही ह्या ठिकाणी सहज 1 मिनिटाच्या आतमध्ये सॉल्व करू शकताय. इथं मार्क ह्या पहिल्या ॲक्टिव्हिटीला 4 आहेत. तर इथं मी वेळ 8 मिनिटाचा देतो आहे, डबल आपण वेळ द्यायला सांगितलेला आहे, तर 8 मिनिटामध्ये तुमची ही ॲक्टिव्हिटी कंप्लीट होईल. त्यानंतर बी दुसरी ॲक्टिव्हिटी आहे, इथं डिस्क्राईब किंवा एक्सप्लेन करायला लागतं आपल्याला, किंवा नॅरेट किंवा जस्टिफाय, असे याच्यातही 2-2 प्रश्न असतात. बीमध्ये 2 प्रश्न आहे, 2 आपल्याला सॉल्व करावे लागतात.
मार्क 4च आहेत, 2-2 मार्काचे प्रश्न आहेत. तर त्यासाठी आपण 10 मिनिटाचा वेळ देऊया, कारण 50 शब्दामध्ये ते लिहायला लागतात प्रश्न, छोटे नाही आहेत, वेळ तुम्हाला लागणार आहे त्याच्यासाठी आणि एवढे फास्ट तुम्ही इंग्रजीमध्ये लिहू शकणार नाही, तर 10 मिनिटाचा वेळ घ्या त्यासाठी. त्यानंतर कम्पेअर किंवा कॉन्ट्रास्ट किंवा फाइंड, आयडेंटिफाय अशा पद्धतीचे काही प्रश्न आहेत, सी ॲक्टिव्हिटीमध्ये विचारले जातात. यासाठी 4 मार्क आहेत. या प्रश्नालाही 50 शब्दातच उत्तर असल्याने आपण 10 मिनिटाचा वेळ देऊयात. 10 मिनिटाचा वेळ या ठिकाणी आपण घेणार आहोत. त्यानंतर डी हा शेवटचा प्रश्न आहे. यामध्ये नेम किंवा डिस्कशन करायला सांगितलं जातं. इलिटरेट किंवा इंटरप्रेट चा एक प्रश्न आहे, तोही 50 शब्दांपर्यंत आपल्याला विचारला जातो. 4 मार्क त्याच्यासाठी आहेत. तर यासाठीही आपण काय करूया, 10 मिनिटाचा वेळ देऊयात. तर इथं जिथं जिथं लिखाण काम करावं लागतं किंवा पॅरेग्राफ वाचायला लागतात तिथं आपण थोडासा वेळ एक्स्ट्रा दिलेला आहे. बाकीच्या ठिकाणी मार्कांच्या डबल वेळ आपण घेतो आहे. तर एकंदरीत अशा प्रकारे हा पाचवा प्रश्न पूर्ण 38 मिनिट यासाठी लागणार आहेत. आपण 1 वाजून 18 मिनिटांनी हा पाचवा प्रश्न सुरू करायचा आणि 2 वाजून 56 मिनिटापर्यंत तुमचा हा प्रश्न पूर्ण झालेला असेल. म्हणजे जर टोटल तुम्ही विचार केला बा तर मार्क आपले 80 होतात. 80 मार्काचा हा पेपर. टाईम जर टोटल केले सगळे तर 176 मिनिट होतात. टोटल आपल्याकडं 3 तास आहेत, म्हणजे एका तासामध्ये 60 मिनटं, साहित्रिक 18, 180 मिनिट होतात. त्या 180पैकी 176 मिनिट आपल्याला पूर्ण मॅनेजमेंट करून या ठिकाणी लागलेले आहेत. आणि ह्या 176 मिनिटामध्ये तुमचा प्रश्न पूर्ण झाला की 4 मिनिट अजूनही बॅलन्स आपल्याला ह्या ठिकाणी राहतील. त्या 4 मिनिटामध्ये तुम्ही रेषा मारणे किंवा सप्लिमेंट बांधणे, होलोग्राफ चिटकवणे वगैरे काही तुमची कामं असतील तर ते कामं तुम्ही करू शकता. अशा प्रकारे एकूण टोटल व्यवस्थित तुमचा प्रश्न पत्रिका या ठिकाणी पूर्ण होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर विषयांच्या टाईम मॅनेजमेंटच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.